राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
सांस्कृतिक कार्य विभागातर्फे जामनेर तालुक्यातील तोंडापूर फत्तेपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यासह शिवसृष्टीचे लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. तालुक्यातील तोंडापूर फत्तेपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासह शिवसृष्टीचे भव्य लोकार्पण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते तोंडापूर येथे सायंकाळी सहा वाजता संपन्न झाले. तत्पूर्वी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व नामदार गिरीश महाजन यांचे सायंकाळी जामनेर शहरात पाच वाजता आगमन झाले. शहरातील राजमाता जिजाऊ चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जामनेर शहर भाजपा मंडळातर्फे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचे स्वागत करण्यात आले. तोंडापूर व फत्तेपूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीच्या लोकार्पण प्रसंगी जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्यासह खासदार स्मिताताई वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार मंगेश चव्हाण, तसेच जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या सीईओ मिनल करनवाल, सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता प्रशांत सोनवणे, ज्येष्ठ नेते जे के चव्हाण, शिवाजी नाना सोनार, जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव जितेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय गरुड, स्वीय सहाय्यक दीपक तायडे, दीपक पाटील, गोविंद अग्रवाल, नवलसिंग पाटील, डी के पाटील, डॉक्टर प्रशांत भोंडे, प्रदीप लोढा, शेखर काळे, मयूर पाटील, रवींद्र जालटे यांच्यासह तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की जय. श्रीराम जय जय श्रीराम. आज फतेपूर येथे आपले सर्वांचे लाडके आणि आमचे सर्वांचे, तुमचे, माझे सगळ्यांचे मार्गदर्शक नेते मान्य गिरीश भाऊ यांच्या प्रयत्नातनं, सहकार्यातनं, मार्गदर्शनातनं आणि तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि अत्यंत सुंदर भव्य अशी शिवसृष्टी आज या ठिकाणी उभी राहिली. त्याचा उद्घाटन अनावरणाचा सोहळा आज या ठिकाणी गिरीश भाऊंच्या उपस्थितीत होतोय. मान्य आमदार मंगेश भाऊ इथं उपस्थित आहेत, मान्य आमदार सुरेश मामा भोळे इथं उपस्थित आहेत, त्याचबरोबर आपले सर्वच स्टेजवरील मान्यवर, कलेक्टर साहेब, आपल्या सी ओ मॅडम, सर्वच मान्यवर आणि उपस्थित समोर बसलेले बंधू भगिनींनो, तसं मी येतो तो जिल्हा सातारा जिल्हा आहे आणि आल्यापासून गिरीश भाऊंचं सारखं सांगणं होतं की आमच्याकडं पाऊस कमी झालाय, पाऊस कमी झालाय. आणि भाऊ मी तुम्हाला सांगत होतो आमच्याकडं पाऊस थांबत नाही आहे, आमच्याकडं पाऊस एवढा झालाय की पेरण्या झालेल्या नाहीत. इकडं पाऊस असा आहे की पिकं करप करपायला लागलीत. पण हे चला पावसाच्या जिल्ह्यातनं भाऊ मी आलो आणि थोडंफार पावसाचा शुभारंभ तरी झाला असं म्हणावं लागेल. म्हणजे काय काहीतरी उद्घाटनाला आलो म्हणल्यावर फतेपूर ग्रामस्थ मला आठवण तरी माझी ठेवतील की बाबा आले होते, कारण मला माझ्या मतदारसंघात बाबा म्हणतात सगळे, तेव्हा बाबा आले होते आणि थोडाफार पाऊस तरी का होईना पडला. पण आज जास्त वेळ घेत नाही, गडबड आहे. गिरीश भाऊंना पण मार्गदर्शन करायचं आहे, पावसाचं वातावरण झालंय. आज गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली ही शिवसृष्टी उभी राहिली आहे. आज प्रत्येक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा ही संकल्पना गिरीश भाऊंनी मांडली आहे, सोडली आहे आणि त्याप्रमाणे नियोजन ते गावोगावी करायला लागले आहेत. आज जामनेरमध्ये राजगादीवर बसलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मला वाटतंय देशातला सगळ्यात भव्य आणि मोठा पुतळा असेल, ही वस्तुस्थिती आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि आज तशाच पद्धतीनं या थोर महाराष्ट्राच्या देशाच्या महापुरुषाचं, राष्ट्रपुरुषाचं एक स्मारक, एक पुतळा, एक शिवसृष्टी ही प्रत्येक गावात, मग ते गाव छोटं आहे का मोठं आहे हे न बघता त्या ठिकाणी उभी राहिली पाहिजे. या पद्धतीनं भाऊंनी आपलं नियोजन सुरू केलंय आणि मला खात्री आहे भाऊंचं नियोजन कधीच फेल जात नाही, तुम्हाला मला सगळ्यांना माहीत आहे. मग ते सरकार बनवतानाचं नियोजन असू दे किंवा आपल्या आपल्या किंवा आपल्या उत्तराखंडमध्ये अडकलेल्या आपल्या लोकांना सही सलामत घराकडे घेऊन यायचं नियोजन असू दे किंवा पहलगाममध्ये हल्ला झाला त्यावेळेला पहिल्यांदा कुठलाही विचार सिक्युरिटी वगैरे काही न करता त्या ठिकाणी पोचून आपले जे तिथं महाराष्ट्रातले सगळे टुरिस्ट अडकले त्यांना घेऊन येण्याचं नियोजन असू दे, असा आपला संकटमोचक एवढा मोठा तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या मागं आहे. त्यामुळे नक्कीच आज गावोगावी पुतळे छत्रपती शिवाजी महाराजांचे उभे राहतील आणि मला वाटते गिरीश भाऊ एखाद्या वेळेस गिनीज बुकमध्ये नोंद सुद्धा याची होऊ शकेल, कारण कुठलाच कुठलाच तालुका असा नसल, आपल्या विधानसभा मतदारसंघामधला तालुका कुठलाच म्हणजे राज्यातला तालुका नसल की ज्या ठिकाणी प्रत्येक गावोगावी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभे राहणार आहेत. त्यामुळे नक्कीच एक आगळं वेगळं काम गिरीश भाऊंनी हातामध्ये घेतलंय. गिरीश भाऊंचं आज सातवी टर्म आहे. आज मंत्री म्हणून विरोधी पक्षामध्ये सर्वच बाजूनं म्हणजे गिरीश भाऊंना अनुभव फार मोठा आहे. आज त्यांच्या अनुभवाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा सगळे काम करतो. आज मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. आज आमचे मित्र मंगेश भाऊ आहेत तिथं, सुरेश मामा आहेत, आम्ही सर्व एकत्र होतो, एकत्र बसतो. आम्ही काय आमदार म्हणून काय वेगळे नाही, आम्ही आमदार म्हणून एकच आहे. पण आज भाऊंचं मार्गदर्शन आम्हाला सगळ्यांना वेळोवेळी मिळत असतं. आज सार्वजनिक बांधकाम विभाग चालवत असताना विभागामध्ये काय केलं पाहिजे, कसे निर्णय घेतले पाहिजेत, कुठं निर्णय चुकत असला तर वेळच्या वेळी सांगणं किंवा हा निर्णय असा घ्या, इथं बदल करा, तेव्हा अशा पद्धतीनं एक वडीलधारी भाऊ ज्याप्रमाणे घरामध्ये आपल्याला सांगतो तसं भारतीय जनता पार्टीमध्ये गिरीश भाऊ आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि आम्हाला काम करण्याचे मार्ग हा योग्य पद्धतीनं दाखवत असतात. आज देशात देशात नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान, आज राज्यात देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. आजच नागपूर पुणे आपल्या जळगाव मार्गे वंदे भारतची ट्रेन सुरू झाली, त्याला पण आम्ही हिरवा झेंडा दाखवायला गिरीश भाऊ वगैरे आम्ही भुसावळ रेल्वे स्टेशनवर गेलो होतो. आज आपल्याकडे रस्ते झाले. आज गिरीश भाऊ असतील, देवेंद्रजी असतील, यांनी फार मोठ्या प्रमाणावर निधी दिला. आज रस्ते झाले, पुढची पण कामांचं आज भूमिपूजन आपण केलंय. त्यामुळं आपला हा जिल्हा सर्वांगीण बाजूनं या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे म्हणून गिरीश भाऊंचा प्रयत्न नेहमी चालू असतो आणि त्यांना साथ देण्याचं काम हे तुम्ही आम्ही सर्वांनी केलं पाहिजे, हे मला या निमित्तानं सर्वांना सांगायचं आहे. आज ज्याप्रमाणे आपल्यासाठी आरोग्य सेवा, आज आपले पेशंट मुंबईला आपण घेऊन जातो, तिथं लोकांना राहायची सोय नसती, जेवणाची सोय नसती, न्याहारीची सोय नसती. आज या सगळ्या सोयी तिथं येणाऱ्या आपल्या लोकांच्या वर्षोनवर्ष, म्हणजे कुठली तरी निवडणूक आली आहे म्हणून नाही किंवा कुठल्या तरी निवडणुकीला उभा राहायचं म्हणून नाही, तर वर्षोनवर्ष गिरीश भाऊ हे करत आलेले आहेत आपल्यासाठी, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या आपल्या नेत्याला, या आपल्या एक कर्तव्य दक्ष असं नेतृत्व गिरीश भाऊंचं जे आहे, यांना कायम साथ देण्याचं काम आपण करावं. मगाशी कुणीतरी सांगितलं की राजेंचं विमान उडायचं उडणार आहे म्हणून, पण आता गिरीश भाऊंनी सोय केली आहे, विमान काय आज रात्री माझं उडत नाही, आता मला गिरीश भाऊ जिथं राहायला देतील तिथं मला राहायला लागणार आहे, त्यामुळे माझी काय गडबड नाही आता जायची. आता उद्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला कसं पोचवायचं हे संकटमोचक म्हणून गिरीश भाऊंनी आता नियोजन करावं, नाहीतर माझ्यावर संकट वेगळं येईल उद्या की मुख्यमंत्री लातूरला आणि पालकमंत्री नाही. त्यामुळे आता जे काय आहे ते माझं सगळं जे काही आता उद्याचं वाचवायचं काय करायचं ते गिरीश भाऊंकडे देतो. परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुंदर पावसाची सुरुवात झालेली आहे. आमच्या राजाचं स्वागत, त्याचं स्नान वरुण राजांनी या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय सुंदर, अतिशय आकर्षक अशी प्रतिकृती शिवसृष्टीची या ठिकाणी आपण उभी केलेली आहे. त्याचं उद्घाटन आपल्याच राजाचे वंशज महाराज, आमचे मंत्रिमंडळाचे सहकारी शिवेंद्र राजे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता फत्तेपूर गावाच्या त्याची शोभेमध्ये भर पडलेली आहे. उद्यापासून सकाळपासून स्टेज काढल्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी महाराजांचं दर्शन होणार आहे. आणि मला वाटतं कुठे नसेल म्हणजे तोंडापूर, पाळधी, नेरी, जळगाव, फत्तेपूर, अतिशय सुंदर दोन दोन कोटी रुपये खर्च करून आपण या ठिकाणी आपल्या महाराजांना या ठिकाणी उभं केलेलं आहे अश्वारूढ पुतळ्यावर. त्यामुळे मी आपल्याला या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. मी आपल्याला आवाहन करणार आहे, महाराज तर आमच्या गावामध्ये आलेले आहेत, आमच्या नगरीमध्ये विराजमान झालेले आहेत, पण तरुणांना माझी या निमित्ताने विनंती आहे, जयंती आपण काढतो, बाबासाहेबांची काढतो, शिवाजी महाराजांची काढतो, रामनवमी साजरी करतो, फुलेंची काढतो, सगळ्यांच्या जयंती आम्ही साजऱ्या करतो. पण माझं या निमित्ताने सर्व तरुणाईला आव्हान आहे की या तरुणाईच्या या मिरवणुकीमध्ये, या महापुरुषांच्या विरोधामध्ये मिरवणुकांमध्ये माझ्या तरुण कार्यकर्त्यांनी दारू प्यायची नाही. आज महाराजांना स्मरून आपल्याला शपथ घ्यायची आहे की आम्ही यापुढे कोणतंही व्यसन करणार नाही. या महापुरुषाच्या जयंती आम्ही साजऱ्या करतो, रामनवमी आम्ही साजऱ्या करतो, या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, महाराणा प्रतापाची जयंती साजरी करतो. आणि या जयंतीमध्ये आमची तरुणाई, आमचा तरुण कार्यकर्ता, बहुतांशी कार्यकर्ते दारू पिऊन नुसते झिंगत असतात. हे या महापुरुषांना अभिप्रेत नाहीये. हे अभिप्रेत नाहीये की माझ्या जयंतीमध्ये तुम्ही दारू पिऊन नाचा, तंबाखू खा, कुठे थुकत बसा, बिड्या प्या, सिगरेट प्या. तुम्ही मुंबईला माझ्याबरोबर या, ज्याचा उल्लेख महाराजांनी या ठिकाणी केला. <clears throat> अनेक पेशंट आहेत, रोज तीनशे चारशे पेशंट माझ्याकडे असतात. त्यातले तुम्हाला सांगतो शंभर दीडशे पेशंट तोंडाच्या कॅन्सरचे असतात. सडला, तोंड गेलं, वाकडं झालं, मेला महिन्या दोन महिन्यांनी ऑपरेशन करून. काय कामाची तरुणाई, कशासाठी खाताय तो गोवा? का अजून काय काय नाव आहे त्याचं? माणिकचंद, विमल, कमल, सुमन, काय काय नाव आहेत? कशासाठी खाताय? आईबाप राहून गेले म्हातारे आणि पोरं मरून गेले, तरुण बायको लहान लहान मुलं राहून गेलेत, तरुण मरून गेलेत. काय कामाचं व्यसन? दारू पिऊन लिव्हर सडलं, गेला टांगावर करून. संध्याकाळ झाली की आईबाप शोधायला येत आहेत, कुणी माझ्या पोऱ्या पडलाय उघडल्यावर गटारीमध्ये, बायको फिरते, लहान लहान पोरं फिरता, मायबाप कुठे पडलाय. हे कशासाठी करतात? आणि म्हणून मला वाटतं आजपासून आपण शपथ घ्यायची महाराजांची की यापुढे आम्ही कोणतंही व्यसन करणार नाही. चांगलं खाऊ, चांगलं पिऊ, चांगला व्यायाम करू, घरच्या लोकांना, बायका पोरांना, आईबापांना अभिमान वाटेल अशा पद्धतीने वागा, अशा पद्धतीने शरीरयष्टी तयार ठेवा, चांगला व्यायाम करा, मनगटामध्ये या दंडामध्ये जोर ठेवा, अन्यथा दारू पिऊन कुठे जिंगत फिरू नका. आणि म्हणून आपल्याला या महापुरुषांनी ही शिकवण आपल्याला दिलेली आहे. आपला राजा आदर्श राजा, आदर्श राजा होऊन गेला. हिंदवी साम्राज्याची स्थापना त्यांनी केली, देव धर्म आपला वाचवला. अहिल्याबाई होळकरांनी सर्व मंदिराचं पुनरुज्जीवन त्या ठिकाणी केलं. महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. आपण काय करतो आहोत? आपण कुठे भरकटतो आहोत? आपला देश जगामध्ये सगळ्यात तरुण देश आहे, पण आपली तरुणाई काय करते? आणि म्हणून या निमित्ताने आपण आज शपथबद्ध होऊया. आपल्या गावामध्ये आज महाराज विराजमान झालेले आहेत, त्यांची चांगली निगराणी राखा. नुसतं एकदा पुतळा झाला की मग तिकडे कोणी ढुंकून पाहायचं नाही असं करू नका. त्याचा मान सन्मान योग्य ठेवला गेला पाहिजे. काही तरुणांनी